चला मंडळी, आम्ही चाललोय माश्याक खाडीत. हा, आज दुपारचे 12 वाजलेत आणि आम्ही आलेलो आहेत खाडीमध्ये मासे पकडू, खाडीतले मासे. बघूया, कोकणात पारंपरिक पद्धत पण आहे मासे पकडायची. मासे पकडायची पारंपरिक पद्धत म्हणजे काय, तर खाडीच्या ठिकाणी काही लोक अशी सगळी एकत्र मिळून वाण लावतात किंवा काही अशा गावातून एकत्र अशी खाडीची जागा असते जिथे कोण जात नाही, फक्त आणि फक्त पूर्ण गेलं तर पूर्ण गावातले लोक किंवा तिथल्या वाडीतले लोक असे मिळून एकत्र मिळून जातात. म्हणजे असं एकटा दुकटा असं कोण जात नाही, त्याला अशी पारंपरिक पण शेती आहे. आणि आम्ही चाललो आहे ते आता खाडीमध्येच चाललो आहे, कांडाळी घेऊन चाललो आहे. बघूया आमच्या कांडाळी का आज किती मासे भेटतात ते. चला चाललो आहे आम्ही मासे पकडू.
परत
बघूया, एका ठिकाणी गेलो होतो तिथे पाणी भरलेला हा भरपूर, अजून सुकला नाही हा. तर परत चाललोय दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे सालाबादप्रमाणे आम्ही जातो ना ज्या दगडीत, <laughs> त्या दगडीत चाललोय मासे काढू.
दगडात.
बघा कोण कोण आहे इकडे. रग्यादा आहे बरोबर, इकडे कमलाकर दादा आहे, इकडे दिव्या आहे, गावकार आमचं गावकार.
गावकार.
बघूया आज किती मासे भेटतात ते.
रडवलं.
हां, ह्याच्या अगोदर गेले ना तेव्हा बरेच मासे आणला होते. आता परत जातोय तिथे.
का किती का?
चला, ही आमच्या देवाच्या गोठ्यातली मार्वेलवाडी आहे.
दादा, घरी पाणी बिणी नको?
इकडची घरं बघा मित्रांनो किती सगळ्यांची.
पाणी बिणी नको?
पाणी बिणी नको आता, मासे भेटतील ना.
भेटती जाऊ.
काय म्हणतो?
हां, भाऊजीने काय गेले?
होत गाडी.
नाही.
हां,
हो, हे बघ माझा घर दाखवते, हे बघ सामने ये, हे नाही ये सामने.
हो. काय?
हो, माझा घर बघून नाही ना.
नाही.
ते ना.
अरे बापरे, ही बघ.
मुंबईचे.
अरे मुंबईकर इकडे काय करतो?
पिऊन गेला तर मासे भरपूर भेटतील.
आता काय सराफ देऊ नको.
मग घेऊन ये, बनवून घेऊन ये.
हो, बनवून.
मग बनवून घेऊन ये.
बाबू काय करणार? चल चल.
चला, म्हणजे आमच्या वाडीतल्या ज्या सगळ्या आहेत मुली वगैरे इकडे दिलेल्या आहेत.
बाबू आपण हा बीबी ती लटतोय बघ.
हे कोण? अगो बराच ना,
बघ विचार.
तुमका भेटो गेलेलो दाता म्हणजे आधी पर्यावर जाऊन येतो.
बरोबर चल.
थंडी लागली,
नाही येत नाही आता घरी नाही.
हे बघा,
थंडी
नाही घरी नाही येत.
हा
थंडी लागली. जा जरा व्हिडिओ करून ये सुनील, तोपर्यंत आम्ही.
कमला.
एक कांडाळी टाकतोय आम्ही. बघूया कांडाळी का किती मासे टुपतात ते, कारण अजून पाणी हव्यात असा सुकला नाही चांगला. म्हणजे हे पाणी पूर्ण खाली जाता, हे पाणी जे दिसतंय ना पूर्णपणे खाली जाता. काय भेटलो गुंजो ना,
गुंजो गुंजो बघा.
हे बघा हे काय भेटलं, काय जा कसलो मासो,
तामोसा.
तांबवसा आहे. हे बघा लहान हा पण बऱ्यापैकी आहे. आम्ही 3 कांडाळी सोडून ठेवलो. आता मासे येऊन टुपतील कांडाळी का, फक्त बघत राहायचा.
अबो पडलो ना मासात ना.
ठीक आहे, टाकू काय दगडी गवती
आणि या दगडीत आम्ही येतो सारखे मारवीलपर्यंत दगडीत. आता शेवटचे आम्ही काढाने टाकू गेलो.
या डूब
बघूया इकडे काढाने किती भेटता. आतापर्यंत एवढे भेटले ते बघा, एवढे मासे भेटले आहेत. अजून हे शेवटचं आता आहे. परत गुंजो भेटलो ना.
गुंजो गुंजो भेट. सिटी मार, सिटी मार.
हे बघा मित्रांनो कसं अडकलो हा कांडाळीत. गुंजोच हवं पण.
गुंजो ते खालतून येते बाबा.
हां हे बघा एवढं मोठं हो पूर्ण पाजो हा. आणि ह्या पाज्यात आम्ही अशी आडवी ही कांडाळ टाकतोय. बघूया, तू त्याच्या मागून जाऊ नको दिव्या.
ते गडावर करी जाऊ नका. टुपलो थांब, ती पडत जाती, थांब, तो जायपर्यंत पडती.
हे बघा लागले आहेत किती, 2 मासे लागले ना, काळेच होत ना.
विश्वास नाही, तो कचरा टाकणार आवाज येत होतो वाटतं.
केवढं मोठं गुंजो.
अजून चड्डेत पण आहे.
हा
हा मासो हा
एका गेले
इथे पण लागला होता आता. रापो खाला धर.
एकाच एकाच टोचलं होतं.
छान मासा काय धर.
दे एका रापोचा इथे.
थांब, दाखवते तुका. तो मासो लागलो काढ.
होय हां, तो बघता बघ केवढा मोठा आहे तांबोसा. काळं आहे, काळं आहे.
खयची कांदा घेता ही कमळाची ना,
दुश्मन येता की काय?
घाबरत नाही ना रे.
दिव्या हे बाई, हे बाई किती तांबोसा लागला.
जिवंत हा जाय पुसकन.
हां हे बाई इथे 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 बघ, बघ काढला ना तांबोसा आहे ना. नव्हता थांब.